नमस्कार. यूट्यूबवरती करिअर करणं ना नमस्कार, यूट्यूबवरती करिअर करणं माझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न मी जवळपास 2020पासून आजपर्यंत मनाशी बाळगतो आहे. ह्या 5 वर्षांच्या जर्नीमध्ये मी जवळपास खूप सारे व्हिडिओज अपलोड केली, खूप सारे चॅनल ट्राय केले, पण दोन गोष्टी अशा होत्या ज्या मला ह्या जर्नीच्यामध्ये मोठ्या डिस्टर्बन्स बनल्या. त्यापैकी पहिली गोष्ट होती की मी कन्सिस्टन्सी मेंटेन करत नव्हतो आणि दुसरी गोष्ट जी रिसेंटली मला समजली आहे, ज्यासाठी एवढा खटाटोप आज चालला आहे, ती म्हणजे spontaneous speaking. हे बघा, व्हिडिओ बनवणं ना एक स्किल आहे आणि त्या स्किलमध्ये दोन प्रकारचे व्हिडिओ, पहिली गोष्ट तर दोन प्रकारचे व्हिडिओ बनवायचे असतात. एक तर ऑडिओ बेस व्हिडिओ, जिथे आपण व्हॉइस ओव्हर करतो आणि त्यानंतर त्यामध्ये एडिटिंग करून काही ग्राफिक्स ॲड करतो. सेकंड टाईप ऑफ व्हिडिओमध्ये आपण स्वतः कॅमेऱ्याला फेस करून बोलत असतो. आता फर्स्ट टाईप ऑफ व्हिडिओमध्ये आपण स्क्रिप्टिंग वगैरे करून ह्या गोष्टी करून आपण तिथे पुढे जाऊ शकतो. पण ज्यावेळेस फेस कॅम व्हिडिओचा विषय येतो तिथे तुम्हाला स्क्रिप्टिंग चालत नाही, कारण की तुम्ही जर स्क्रिप्टिंग करून मग व्हिडिओ करायचा जर विचार केला तर तिथे तुम्हाला एक मेन प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे की तुम्हाला सगळं लक्षात ठेवायला लागतं आणि त्यानंतर कॅमेऱ्यासमोर बोलायला लागतं. आता इथं मेन चॅलेंज काय येतं की तुमच्या स्क्रिप्टप्रमाणे तुम्ही कंटिन्युअसली बोलाल हेच गरजेचं नाही आहे. मग तिथं खूप सारे कट्स येतात आणि ते कट्स आल्यानंतर व्हिडिओ थोडासा लेस इफेक्टिव्ह तयार होतो. आणि हा प्रॉब्लेम ज्यावेळेस माझ्या लक्षात आला, मी ज्यावेळेस फेस कॅम व्हिडिओ माझ्या एका चॅनलसाठी चालू केले, त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की मला स्पॉन्टेनियसली स्पीक करणं शिकणं खूप गरजेचं आहे. मला विदाऊट ब्रेक बोलणं खूप गरजेचं आहे. आता ह्या गोष्टी मी कुणी समोर असताना करणं वेगळं आणि एकट्यामध्ये करणं वेगळं, कारण की एकट्यामध्ये करायचं म्हटल्यावरती माझ्यासमोर एक ट्रायपॉडवरती कॅमेरा लावलेला आहे आणि अल्टिमेटली मला त्या कॅमेराशीच बोलायचं आहे. अशा वेळेस असं वाटतं की काय बडबड करतोय मी, काय एकटाच रूममध्ये येड्यासारखा बोलतोय. तर हे वाटू नये, हा डिस्कम्फर्ट जावा म्हणून spontaneous speaking शिकणं खूप गरजेचं आहे की मी कुठेही उभा राहून आरशासमोर स्वतःला पाहून कुठल्याही टॉपिकवरती क्लिअर कट बोलू शकतो. तर मागच्या 15 दिवसापासून मी हा विचार करत होतो आणि त्यानंतर मला असं जाणवलं की जे मी बाहेर शोधतोय ते माझ्या जवळपासच कुठंतरी आहे. माझा मित्र ऋषभ हा मागच्या काही वर्षांपासून वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेत असतो आणि अनेक ठिकाणी त्याचे नंबरही आलेत आणि उत्कृष्ट अशी भाषाशैली आणि उत्कृष्ट असं बोलण्याचं त्याच्याकडे कला आहे.
त्याचा एवढ्या वर्षांचा दांडगा अनुभव मी जर त्याच्याकडून घेतला, त्याचं गायडन्स जर मला मिळालं, तर मग मी कुठल्या लेवलपर्यंत माझी स्पीकिंग स्किल वाढू शकतो याचा मी विचार करायला लागलो. आणि आज अवघ्या काही तासांपूर्वी मी त्याला भेटलो आणि त्याला माझ्या मनातलं जे काय आहे ते सांगून दिलं. त्यानंतर त्याने मला सर्वप्रथम गायडन्स केलं की तू आज ह्या क्षणापासून सुरुवात करून दे की दिवसभरात जे काही होईल ते तुला कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करायचं किंवा आरशासमोर बोलायचं, जे तुला कम्फर्टेबल असेल, जे तुला फिजिबल असेल. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की तुला प्रायर तयारी नाही करायची. खूप झालं तर तू मुद्दे त्याचे लिहू शकतो आणि त्या मुद्द्यांना धरवून तू पुढचं बोलणं चालवू शकतो. त्या पलीकडे स्क्रिप्टिंग वगैरे काहीच करायची नाही. आणि तेही मला कुठल्या तरी लेवलला पटलं की spontaneous speaking करायची असेल तर ऑन the spot तुम्हाला गोष्टी सुचणं जास्त गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला गोष्टी सुचत जातील त्याच वेळेस तुम्ही ते बोलू शकता. तर here I am. मी आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी मी आज स्पॉन्टेनियस स्पीकिंगच्या ह्या ट्रेनिंगला किंवा असं म्हणेल की वक्तृत्व शैली वाढवण्याच्या ह्या जर्नीला सुरुवात केलेली आहे. आणि माझ्यासोबत मी ही डायरीसोबत ठेवलेली आहे. ही डायरीच्या मागची एक चांगली एक घटना आहे की ही डायरी मी 2024च्या स्टार्टिंगला घेतली होती की मी माझं डेली जर्नल मेंटेन करेल. पण तुम्ही पाहू शकता की एक सेकंड, पहिल्या पानानंतर याच्यानंतर काहीच भरलं नाही. पण मी ह्यामध्ये आज भरायला सुरुवात करतोय वर्षाच्या शेवटी, ते पण दुसऱ्या वर्षाच्या शेवटी, 2025च्या शेवटी. आणि त्यामध्ये मी लिहिलं आहे की journey begins towards the spontaneous speaking आणि आजची डेट टाकली. बघूयात की एक आठवड्यानंतर, एक महिन्यानंतर काय यामध्ये बदल येतो. तर आजचा विषय हाच होता की मी जर्नल सुरू करतोय आणि जर्नलिंग मी पहिले व्हिडिओ थ्रू करेल आणि त्यानंतर माझा व्हिडिओ बनवतानाचा जो एक्सपिरियन्स आहे तो मी या डायरीमध्ये राईट करेन. सो आजसाठी एवढंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.